थोड़ा खड़े होते हैं.
थोड़े नहीं, पूरे खड़े हो जाओ.
हाँ, थोड़े थोड़े करके पूरा खड़े होते हैं, क्योंकि पहले हम लोग जब बहुत ज्यादा यंग थे तब तुरंत उठते थे ना, लेकिन अभी पेशेंस एंड कंसिस्टेंसी, धीरे धीरे.
अरे अभी क्यों ऐसे उठो?
हाँ, नहीं, हर हर एक पर्सन तो कदम सर की तरफ उठ नहीं सकता है.
उठेगा.
हाँ, उठेगा तो शायद उठ सकता है. सो हम लोग योग करेंगे, लेकिन थोड़ा एंजॉय भी करते हैं, ठीक है? सो हम लोग uh, शुरू करते हैं ताली योग से. तालियां बजाएंगे अपने लिए, जोरदार ताली बजाएंगे. लाइफ में हम लोग ने बहुत सारी अचीवमेंट्स किए हैं, बहुत सारा अच्छा जीवन जिया है, उसके लिए खुद के लिए अप्रिशिएट कीजिए. You have made significant difference in your life, your family. हर एक जगह पे आपने बहुत खूबसूरत काम किया है. People appreciate you, society appreciates you, they call you senior citizen. तो अपने आप के लिए you should be feeling proud, ठीक है? Very good. So now we'll do some Vitthal Kriya. So Vitthal Vitthal करते हैं हम लोग, थोड़ा नाचते हैं और विठ्ठल विठ्ठल करते हैं, क्योंकि वीकेंड है ना, तो थोड़ा नाचना जरूरी है और वैसे भी गरबा चालू है, ठीक है? सो विठ्ठल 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 विठ्ठल
आवाज आला पाहिजे जोरात.
विठ्ठल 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 विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. थोडा रुकते हैं. अच्छा, मी विठ्ठल क्रिया काय करायला सांगतो, को- कोणाला काय अंदाज आहे? किती लोकांना हार्ट आहे? हॅलो, किती लोकांना हार्ट आहे? हृदय सगळ्यांना आहे? Very good. जेव्हा आपण विठ्ठल म्हणतो ना तेव्हा ठ चा उच्चार होतो, तेव्हा ऍक्च्युली तुमच्या हृदयातल्या सगळ्या नसनाड्या ज्या आहेत ना त्या सगळ्या ओपन होतात. आणि सायन्सने ऑलरेडी प्रूव्ह केलेलं आहे, ज्या ज्या लोकांना हृदयरोग असेल त्या सगळ्यांना विठ्ठल क्रिया केल्यामुळे ना एक्सटेंडेड लाईफ मिळालेलं आहे आणि हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. सो म्हणून रोज विठ्ठल विठ्ठल केल्यामुळे टाळ्यांच्या ॲक्युप्रेशरमुळे ॲक्युप्रेशरचे पॉईंट दाबले जातात सगळे आणि विठ्ठल क्रियेमुळे हृदय मजबूत होतं. सो आपण पुढच्या योगिक जॉगिंगकडे जाऊया आपण थोडंसं. So are you happy? Hello, so आनंदाने करूया. असा हात असे ना असे असे आले पाहिजे. येस येस, कमान. अजूनही आम्ही तरुण आहोत. येस, मजात आहोतच, मनाने आहोत आणि आता योग करून शरीराने सुद्धा आहोत. हॅलो, बरोबर की नाही?
बरोबर.
घरातल्यांच्या ना मनातलं चित्र असतं ना, अच्छा आता एज झालेलं आहे, आता ह्यांच्या हातातले रेस्ट्रिक्शन्स आहेत, पायातले असे रेस्ट्रिक्शन्स आहेत, अमुक आहेत तमुक आहेत. अरे हात
सगळ्यांनी कदम साहेबांकडे बघा आणि त्याप्रमाणे आप
बघा आणि सांगायचं आमचे रोल मॉडेल कोण? तर POPATRAO KADAM sir. ते कसे बघा पोपटासारखे उडतात.
मग
सो आम्हाला पण तसंच आपल्या शरीराला योगाने इतकं छान बनवायचं आहे की त्यांच्यासारखंच आम्हाला सुद्धा व्हायचं आहे. ठीक आहे, व्हेरी गुड. सो आता आपण पुढचं आसन करूया. आपले हात साईडला राहतील किंवा साईडला पण तुम्ही ठेवू शकता इथे, आणि पाय छातीपर्यंत लावायचा प्रयत्न करायचा आहे. कमरेवर ठेवा हात हवा असेल तर कम्फर्टेबल म्हणून. Yes, come on, yes. See, तोंडाने तुम्ही ना बोललात ना, पूर्वी काय व्हायचं माहितीये, युद्ध जेव्हा चालू असायचं ना त्या युद्धाच्या वेळेला आहे ना तुम्हाला काहीतरी घोषणा द्यावी लागायची, तर हा हर हर महादेव, तर जोश यायचा. सो त्यासारखंच आहे ना, तुम्हाला स्वतःला येस मी करू शकतो, मी करू शकते, येस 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 मी करू शकते, येस मी करू शकतो, yes I can, yes I can. ठीक आहे. सो आता पाद हस्तासन करूया आपण. सगळ्यांनी हात वरती आणि स्लोली डोकं आणि खांदा सावकाश खाली न्यायचंय आणि हात जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. नाही टेकले म्हणून काही फरक नाही पडत, बऱ्याच गोष्टींमध्ये आपले हात टेकलेले आहेतच. सो पाय एकदम स्ट्रेट, हात जमिनीला, पायाचा स्ट्रेच आहे त्याचा आनंद घ्यायचा आहे. मीठा सा दर्द है but you have to enjoy it. So हळूहळू वरती यायचंय, सावकाश, थोडी गती द्यायची आता. एक, दोन,
ज्यांना जमत नसेल त्यांनी जम करू नका.
तीन, हा येस,
कमर दर्द असेल तर वा- पुढे वाकू नका. कमर दुखत असेल तर पुढे वाकू नका.
पाच.
हार्नियाची समस्या असेल तर पाठीमागं वाकायचं नाही.
Very good, very good. से आपल्या जो लोक हसतात ना, कमरा हो गया, कमरा हो गया, तो उस कमरे को कमर बनाना है and we can do it. ठीक है, हाँ, स्क्वेअर फीट बढ़ गया है.
किसी किसी का हॉल बन गया.
सो वक्ष विकासक करूया आपण. हात एकदम समोर स्ट्रेट आणि श्वास घेता घेता मागे जायचंय, होल्ड करायचंय, पुढे यायचंय सावकाश. हीच क्रिया आपण रिपीट करणार आहोत. होल्ड, थोडं गती देऊन. येस, पुढची क्रियेसाठी ना आपल्याला पाय थोडेसे सॉरी पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आहे, हात समोर घ्यायचे आहेत आणि आपण चेअर पोज करणार आहोत. खुर्चीवर आपण कसं बसतोय, फक्त पाठ आहे ना, पाठ ती सरळ खाली जायला पाहिजे. ठीक आहे, प्रयत्न करायचा, आजूबाजूला बघायचं नाहीये, मी करू शकतो हा विश्वास ठेवायचा. येस, कमॉन, दहा सेकंद, दहा सेकंद होल्ड. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. येस, मजा. सो थोडीशी गती देऊया. एक, श्वास घेत घेत खाली. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Yes, come on, clap for yourself. से प्रत्येक क्रियेनंतर स्वतःला सांगा, अरे यार मी करू शकलो, येस मी करू शकले. ठीक आहे, पायामध्ये थोडंसं अंतर घ्या, हात समोर, उजवा पाय उजव्या दिशेला आपल्याला पाय बेंड करायचा आहे आणि खाली जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाटील सर सर्वात उत्तम करतात, मला माहिती आहे, फर्स्ट क्लास. येस, प्रयत्न करा. आज आमच्या सुनीता मॅडम नाही आहेत, अदरवाईज लेडीज मध्ये त्या खरंच उत्तम करतात. प्रत्येकाने प्रयत्न करा. व्हेरी गुड काका. वरती या, होल्ड करा, सावकाश डाव्या दिशेला. Very good. हात नाही फिरवायचे, आपल्याला पाय बेंड करायचे आहे, हात सरळच राहतील. Very good. थोडी गती देऊया, थोडी. वन, Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. बघा आपण करू शकलो. Very good. आता आपण त्रिकोणासन करूया. हात साईडला, होती तशी पायांची पोझिशन. हा उजवा हात वरती घ्यायचा आहे, डावा हात खाली. स्लो अँड स्टेडली डोळे एका बिंदूमध्ये स्थिर करायचे आहेत. जेवढा स्ट्रेच आपल्याला स्नायूंना मिळतोय, साईड स्ट्रेच, तो एन्जॉय करायचा आहे, होल्ड करायचा आहे. पाय स्ट्रेट राहतील, हळूहळू वरती यायचंय. ही क्रिया आपण लेफ्ट साईडला करणार आहोत. Very good. बघा प्रत्येक जण करू शकतोय. येस, मस्त, खूप छान. जेवढा थोडं होल्ड कराल ना तेवढी ऍक्च्युली तुमच्या स्नायूंची हालचाल होऊन फॅट्स बर्न होतील. चलो थोडी गती देऊया या क्रियेला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Very good. थोडं टाइम एक्सटेंड होतो. सो परत सेम पोझिशनला दोन्ही हात साईडला, उजवा हात जो आहे तो डाव्या पायाला जाईल आणि डावा हात जो आहे तिथे आपली दृष्टी शिफ्ट करायची आहे आणि होल्ड करायचं आहे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. स्लो अँड स्टेडली पहिला आधी वरती यायचंय. जी लोक फटाफट फटाफट करतायत, नो, तुम्हाला त्याचा जास्त बेनिफिट हवा असेल होल्ड करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. थोडी गती देऊया, पाच पर्यंत करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. Very good. Last आपण ना योगिक जाॅगिंग करूया, मधलं एका दोन स्टेप स्किप करूया. योगिक जाॅगिंग मध्ये ना थोडंसं नाचायला मजा येईल, तर गरबा गोंडला चालू आहे ना. सो हात लेफ्टला, चेहरा राईट साईडला आणि हळूहळू एक, दोन, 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 एक, दोन. Very good. टाळ्या स्वतःसाठी टाळ्या वाजवायच्या आहे.